त्यांनी फोन केला होता ना?
नाही.
श्राद्धाचा सेरीमनी होता.
म्हणजे पहिल्या वर्षाचं आहे का कसं काय आहे?
नाही, बड्डे नाही आहे.
हा हा, सत्यनारायणाची पूजा आहे का?
नाही, श्राद्धाचा सेरीमनी आहे.
कोणाचं आहे श्राद्ध?
कुणाचं करता तुम्ही, म्हणजे काय असते प्रोसिजर?
नाही नाही, प्रोसिजर म्हणजे अशी की कोणाचं, म्हणजे वडिलांचं?
नाही, वडील आहेत अजून माझे.
नाही, तुमचे आहेत.
आहेत आहेत.
हा, मग मिस्टरांचे मिस्टरांचे वडील आहेत का?
देऊ का त्यांच्याकडे फोन? मिस्टर पण आहेत. विचारू का त्यांना?
तो विचारा की.
तुम्ही येऊ शकता ना म्हणजे श्राद्धाच्या सेरीमनीला?
आणि त्याला सेरीमनी नाही म्हणत, कारण श्राद्ध हा दुःखाचा हा आहे, त्याला सेरीमनी कशी म्हणणार?
मग? हां हां, मग
मग कोणाजवळ तुमचे वडील आहेत ना ते?
देऊ का त्यांच्याकडं?
हो, द्या की.
एकच मिनिट हां.
हा,
बाबा, बाबा.
हॅलो.
हॅलो,
हा हा, नमस्ते.
नमस्कार.
हा, गुरुजी ना?
हो हो, बोल.
हा, काय म्हणताय? ओळखलं का नाही पहिल्यांदा सांगा.
नाही, माझ्या लक्षात येत नाही हो.
हा, म्हणजे ओळखलंच नाही ना.
हा हा हा
<laughs> हा, म्हणजे ही म्हणाली मुलगी आमची, श्राद्ध घालूया, हा सेरीमनी करूया म्हटली एक छोटासा.
हा, बर. हा, हे बघा, श्राद्धाचा सेरीमनी नाही होत,
मग इव्हेंट का?
इव्हेंट सुद्धा असं होत नाही.
हा
श्राद्ध हे दुःखाचा हा आहे, कुठला श्राद्ध सेरीमनी वगैरे असं काय म्हणायचं नाही.
हा, म्हणजे विधी. नाही नाही, बरोबर आहे, मी तिला तेच सांगतोय मगासपासून, पण
हा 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 हा, त्याला जो शब्द प्रयोग केला पाहिजे तोच केला पाहिजे हो.
तेच म्हणतोय मी तिला, सवय कुठं आहे या श्राद्ध बिद्ध घालून.
हा हा हा, आणि काय आहे, वाढदिवस असेल तर ती वाढदिवस सेरीमनी होते.
हा हा, तेच म्हटलं मी.
हा हा
श्राद्धाला इंग्लिशमध्ये काय विचारलं तिनं, मी म्हटलं अॅनिव्हर्सरी, बरोबर आहे ना?
हा हा, नाही नाही, अॅनिव्हर्सरी सुद्धा नाही, ती लग्नाची होते.
अहो डेथ अॅनिव्हर्सरी म्हटलं हो.
हा हा, हा डेथ अॅनिव्हर्सरी म्हटलं तर बरोबर आहे.
हा, मग काहीतरी पर्याय काढलाच पाहिजे की आपणच, मग काय, नाहीतर काय.
हा, होय होय. हा, बोला.
हा,
हा, मी कोणाचं आहे श्राद्ध हे सांगा मला.
कुणाचं करावं?
कुणाचं करावं म्हणजे त्यांचे, तुमचे जावई आहेत ना?
म्हणजे आहे, इथं नसतात ते, टॉयलेटमध्ये आहेत.
नाही, कुठे असतात? नाही, आत्ता टॉयलेटमध्ये आहेत.
होय.
बर, मग त्यांचे वडील आहेत का?
अहो सगळ्यांचे वडील कसे असतील आमच्या घरी?
नाही, तुमच्या घरी असं नव्हे, मग तुमच्या घरी कुणाचं श्राद्ध करायचंय? तुमच्या वडिलांचं करायचंय का?
नाही, आमचे वडील आहेत की अजून, मग त्यांना कशाला तुम्ही घालवताय?
तुमचेही वडील आहेत अजून?
काय काय
नाही नाही, अहो घालवत नाहीये. मला हे सांगा की श्राद्ध कोणाचं करायचंय?
तोच प्रश्न पडला ना सकाळपासून.
तोच प्रश्न पडला. म्हणजे गेलेल्या व्यक्तीचं श्राद्ध करतात.
असं असं आहे, असं ठरलंय का?
हो.
मग कन्फ्युजन आहे मुलांचं.
हा, जन्माला आलेल्या जीवाचं वाढदिवस करतात.
करतात, बरोबर आहे. जन्माला आलेल्याचं काहीतरी केलंच पाहिजे की.
हा हा हा,
जनरली बारसं करतात जन्माला आलेल्याचं.
जन्माला आलेल्याचं 12व्या दिवशी बारसं करतात हो, पण त्याला वर्ष झालं की त्याचा वाढदिवस करतात.
हा, हो हो, करायलाच हवा.
हा.
हो.
हा, आणि गेलेल्या माणसाचं जे असेल ते त्याचं वर्ष झालं की श्राद्ध करतात त्या वर्षाच्या तिथीला.
हा.
तुम्हाला नक्की माहिती असेल ना कुणाचं कोण गेलेलं आहे?
अहो, घालवायला कशाला बसलाय?
अहो घालवत नाही मी, मला तेच सांगा तुम्ही की कोण गेलं आहे त्याचं श्राद्ध करायचं हो.
आता ही मुलं म्हणतात तुम्ही असतानाच करा, म्हणजे राहायला नको मागं काय. मी म्हंटल माझ्या समोर काय ते होऊन जाऊ दे.
नाही नाही, तसं नाही करता येत.
अहो तुम्ही नाही का करत? फी देतो ना आम्ही.
नाही नाही
अहो ही मुलं नंतर करतील का नाही कोण बघणार?
नाही नाही, मग त्याला काय हे नाही.
मग ऍडव्हान्स मध्ये करून ठेवावं ना, एकदा करून टाका विधी.
नाही नाही नाही, विधी तसा करता येत नाही.
सगळं डोळ्यात देखत झालेलं बरं आजपर्यंत, नाही का?
नाही, ते नाही, बरोबर नाही.
नाही नको, राहू दे.
नको. हो, जिवंत असताना करता येत नाही.
बर, आता तेच म्हंटल मी या मुलांना, पण म्हणतात आता पैसे आले फंडाचे तर करून टाका खर्च.
हा.
आता कसं वाटतं? आता पुन्हा फोन उचलाल का?